नमस्कार, आपल्यासोबत आहेत अमरावतीचे उपमहापौर गणेश खारकर सर.
नमस्कार. खारकर.
सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. आज आपल्याला अं, राष्ट्रवादीच्या उपाध्यक्ष पदाचे नियुक्तीपत्र देण्यात आलेलं आहे, अं, त्याबद्दल थोडं सांगा.
नमस्कार.
कार्यक्रम कधी झाला आणि भविष्यातील योजना काय असणार आहे?
आज राष्ट्रवादी भवन मंत्रालयासमोर आदरणीय खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार पवार गटाचे अ, राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय खासदार तटकरे साहेबांनी आणि अनेकांच्या उपस्थितीत महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उपाध्यक्षपदी माझी नियुक्ती केली आणि त्यासंबंधीचं पत्र मला आज दिलं आहे. भविष्यामध्ये पक्षाची वाढ कशा पद्धतीने होईल, आगामी विधानसभा ज्या आहेत त्यामध्ये जास्तीत जास्त आमदार कसे निवडून आणता येईल यासाठीचा माझा पुरेपूर प्रयत्न राहणार आहे. मी चोवीस वर्षापासून स्थापनेपासून राष्ट्रवादी काँग्रेसचं काम करतो आणि यापुढेही करेल. आणि आज त्यांनी नियुक्ती दिल्याबद्दल आदरणीय राष्ट्रीय नेते प्रफुल्लभाई पटेल, आदरणीय आमचे नेते छगनरावजी भुजबळ, माननीय अजितदादा पवार, सुनीलजी तटकरे साहेब या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
अं, सर, आपल्या इतक्या मोठ्या राजकीय कारकिर्दीमध्ये काही महत्वाची अं, योजना आपल्याकडून उपमहापौर म्हणून राबवल्या गेल्या असतील किंवा एक राज, राज, राजकीय नेता म्हणून एखादी महत्वाची आठवण आहे की जी तुम्ही आजही शेअर करू शकता?
त्यावेळेस त्या शहराची भुयार गटर योजना होती पाण्याची, ती माझ्या कारकिर्दीमध्ये झाली आणि त्याला जो लोकांचा दहा टक्के सहभाग मागितला होता तो कॅन्सल करून आम्ही सरकारकडून ती योजना मंजूर करून घेतली. म्हणूनच आज अमरावती शहराला अतिशय चांगला पाण्याचा पुरवठा होत आहे. ही मा
अमर अमरावती म्हटल्याच्या नंतर आमदार बच्चू कडूंचं हे नाव प्रकर्षाने येतं.
हा, ते आमचे
मग साधारणतः तुमच्या आणि त्यांच्या कामामध्ये अं, समानता काय अशी?
आमचं काम एकच आहे तर जे कन्स्ट्रक्टिव्ह काम असेल शहरासाठी, ज्या काही गोष्टी आत्ताही करवाढ झालेली होती ते आम्ही रद्द करण्यात यावे म्हणून आत्ताच चार दिवसा अगोदर कलेक्टरकडे मोर्चा घेऊन गेलो, निदर्शनं केली आणि ते कर माफी करून घेतली. अशा अनेक तऱ्हेचे कामं या शहराच्या विकासात आम्ही केलेली आहे. उपमहापौर असतानाही केली आणि सतत करतो आहे.
अं, राज्यस्तरीय उपाध्यक्ष पदावरती आपली नियुक्ती आली असताना, नियुक्ती करण्यात आली असताना तुमच्याकडे महत्वाच्या कोणत्या विभागाचा कार्यभार सोपवण्यात आला?
विदर्भाचा.
विदर्भ, विदर्भ, मराठवाडा, अं, गडचिरोली, नागपूर हा जो पट्टा आहे, हा त्या विभाग, पश्चिम विदर्भातला जो काही पट्टा आहे तो आजही अं, आर्थिकदृष्ट्या आणि पाण्याच्या दृष्टीने मोठ्या प्रमाणात मागासलेला आहे.
हा हा तो विभाग, पश्चिम विदर्भ, हा मागासलेला.
तर महिला मुलींच्या, आपल्या आई बहिणींच्या डोक्यावरचा हंडा उतरण्यासाठी नेमकी आपली कारकीर्द कशी राहील?
आज दादा जे आहे बोलते तसं चालतंय आणि आम्ही दादा निवडून ते सर्व करून घेणार. पक्षाच्या वतीनं आम्हाला आता आगामी विधानसभेजवळ जायचं आहे. लोकांच्या खूप अपेक्षा आहे, परंतु पूर्ण शंभर टक्के नाही, परंतु नव्वद टक्के अपेक्षा पूर्ण होतील असं मला वाटतं.
आज नियुक्तीपत्र मिळालेलं आहे आणि येत्या दोन महिन्यामध्ये अं, महाराष्ट्र विधानसभेचं बिगुल वाजणार आहे, तर त्यामध्ये आमदारकीची माळ गळ्यात पडण्याची अपेक्षा आहे का?
मी निवडणूक लढवणार नाही आणि दिलेले उमेदवार निवडून आणण्याचं काम करणार आहे. मी पहिलेच डिक्लेअर केलं की मी निवडणूक लढणार नाही, म्हणूनच मी चांगल्या तऱ्हेचं काम करू शकतो.
साधारण किती पट्ट्यामध्ये आपला आमदारांना पाठिंबा आहे? थोडस विभागाचं नाव.
आज सहासष्ट मतदारसंघापैकी ज्या ज्या ठिकाणी आम्हाला जागा युतीमध्ये सुटतील त्या ठिकाणच्या जागा आम्ही हंड्रेड पर्सेंट निवडून आणण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद सर.